नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 3.
सूरज आणि देवांश त्यांची वाट पाहत खाली गाडीजवळ थांबले होते. गीतिकाचं आवरलं तसं रेणू, सोनाली, गीतिका तिघीही खाली निघून आल्या. गीतूच्या चेहऱ्यावर रागीट भाव होते. देवांशने फोनवर बोलता बोलता गीतिकाकडे पाहिलं. तिला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. रागात पण कसली गोड दिसते ही. त्यात ड्रेसिंग सेन्स तर खरंच मस्त आहे. देवा, अरे इतक्या गोड मुलींविषयी खरंच तिच्या फॅमिलीला काहीच वाटत नसेल का? देव म्हणाला. तो गीतिकाकडे पाहत स्वतःच्याच विचारात हरवला असताना रेणू त्याच्यासमोर उभी राहिली. दादू, तुझं पाहून झालं असेल तर आपण निघूया का? ती हळूच त्याच्या कानात म्हणाली. हो निघूया, देव हसत म्हणाला. देव ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. अथर्व त्याच्या शेजारी पुढे येऊन बसला. रेणू, सोनाली, गीतिका मागे बसले. वहिनी, इकडे कुणीकडे गार्डन वगैरे आहे का? जरा निवांत बसलो असतो, रेणू म्हणाली. जीजू तुम्ही चला, मी सांगतो, गीतिका शांत आहे पाहून अथर्वच म्हणाला. ओके. देवने गाडी स्टार्ट केली आणि अथर्व सांगेल तसं गाडी नेऊ लागला. रेणू आणि सोनाली मस्त गप्पा मारत होत्या. गीतू फक्त विचारलेल्या प्रश्नांना हा हू एवढंच उत्तर देत होती. 15-20 मिनिटं पुढे गेल्यावर एक मोठंसं गार्डन लागलं. देवने गाडी पार्क केली तसं सगळे खाली उतरले. दुपार असल्याने फारशी गर्दी नव्हती. सगळेजण गार्डनमध्ये निघून आले. सोनाली, आपण तिकडे जाऊ. मिस्टर अथर्व, तुम्ही पण आमच्यासोबत चला, देव आणि गीतिकाला एकांत मिळावा म्हणून रेणू म्हणाली. ते तिघेही पुढे निघून गेले. आता फक्त गीतिका आणि देव दोघेच होते. गीतिका आता पण खूप शांत शांत होती. रागवलीस माझ्यावर? देवने स्वतःहून बोलायला सुरुवात केली. मला काय वाटतं याच्याशी कुणाला तरी घेणं देणं आहे का? गीतिका म्हणाली. मला आहे म्हणून तर विचारतोय. हे बघ, मी तुला आधी पण म्हणालो की तुझं लग्न असं तसं होणारच आहे. मग मी काय वाईट आहे? देव. हो का? स्वतःला खूप स्मार्ट समजता ना तुम्ही? तुम्हाला असंच वाटतंय ना तुम्ही एवढे क्लासी दिसता, त्यात हे ब्राउनी आईज, हे असं पॉश राहणं, यामुळे तुमच्यावर मुली फिदा होत असतील. मी दिलेला नकार तुम्हाला पचला नसेल. बदला घ्यायचा म्हणून तर तुम्ही माझ्याशी लग्न करताय ना? गीतिका चिडत म्हणाली. गीत, तू मला एवढं नोटीस केलं असशील असं वाटलं नव्हतं, देव गालातल्या गालात हसत म्हणाला. काय म्हणालात तुम्ही? हे बघा, माझं नाव गीतिका आहे, गीत नाही. उगाच काही पण बोलू नका, समजलं ना? गीतिका म्हणाली. मी माझ्या बायकोला प्रेमाने हाक पण मारू शकत नाही का? देव. अजून आपलं लग्न व्हायचंय, गीतिका चेहरा दुसरीकडे फिरवत म्हणाली. लग्न झाल्यावर म्हटलं तर चालेल हो ना? देव म्हणाला. अजिबात नाही, गीतिका गाल फुगवत म्हणाली. बरं, 8-10 दिवसांनी तू आपलं घर पाहायला ये. तू आलीस की आपण माझ्या मैत्रिणीच्या बुटीकला जाऊ. माझी फ्रेंड पण फॅशन डिझायनर आहे. तू तिला तुझी साडी आणि माझा ड्रेस दोन्हीचं डिझायनिंग करून दे, म्हणजे नंतर गडबड होणार नाही, देवांश म्हणाला.
तुम्हाला माझ्याबद्दल जराही दयामाया वाटत नाही का हो? गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. तो तिला उत्तर देणार इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. विकासचं नाव पाहताच त्याने लगेच कॉल रिसीव्ह केला. हॅलो बाबा, बोला ना. अरे वा, हो चालेल, हो येतो. फोनवर बोलून झाल्यावर देवने कॉल कट केला आणि रेणूला हाक मारून बोलावून घेतलं. काय झालं दादू, झालं पण तुमचं बोलून? रेणू. बाबांचा फोन होता, आपल्याला बोलवलंय. देव. ए, लग्नाची तारीख काय काढली? रेणू. महिन्यानंतरची तारीख काढली आहे, देवांश म्हणाला. वाव, रेणू खुश होत म्हणाली. पण गीतिकाचा चेहरा मात्र खाडकन पडला. बरं चला निघूया. देवांश. हो. सगळेजण गाडीकडे यायला निघाले. सोनाली एकटीच पुढे निघून गेली. देव तिला जॉईन झाला. काय झालं सोनाली, तुला आनंद नाही झाला? देवांश म्हणाला. मी तुम्हाला फक्त एकच विनंती करते, माझ्या दीदीला सांभाळा. ती खूप साधी आहे. जीजू, तुम्ही तिला पुढे शिकून द्याल ना? सोनाली डोळ्यात पाणी आणून म्हणाली. डोंट वरी, चल. देव तिच्या प्रश्नांचं उत्तर न देता ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. सगळेजण घरी यायला निघाले. देवने मार्केटमध्ये गाडी साईडला थांबवली. अथर्व, तुम्ही सगळे आत बसून राहा, माझं काम आहे ते करून आलो. देव गाडीतून उतरत म्हणाला. ठीक आहे, अथर्व बोलला. देव त्याच्या कामाला गेला. 10-15 मिनिटात तो परत आला. येताना त्याच्या हातात एक पिशवी होती. देवांश आत आला आणि बसला. त्याने गाडी स्टार्ट करून घराकडे घेतली. ते घरी आले तेव्हा घरातून सगळ्यांच्या हसण्याचा आवाज येत होता. त्यांना येताना पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पसरली. संगीता वहिनी, लग्नाची तारीखही निघाली. आता तयारीला लागायला हवे, हो ना विकास? संजय म्हणाले. हो तर, हातात जास्त दिवस उरले नाहीयेत, तयारीला लागायला हवे, विकास म्हणाले. तुमची कोणाची हरकत नसेल तर मी बोलू का? देवांश बोलला. हो बोला ना, त्यात हरकत काय घ्यायची? तुमचं काही म्हणणं असेल तर निसंकोच सांगा, संजय बोलले. मला वाटतं आता लग्न ठरलं तर तुम्ही सगळे घर पाहायला या. गीतिकालाही घर पाहता येईल. शेवटी तिला तिथे राहायचंय आणि लग्न महिन्यावर आलंय तर लग्नाची खरेदीही करता येईल, देवांश म्हणाला. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता विकासचं घर म्हणजे चांगलंच असणार ना. आणि चॉईसचं म्हणाल तर गीतिकाला काय विचारायचंय, तुम्ही तुमच्या आवडीने सगळं घेतलं तरी चालेल, संजय बोलले. तिच्या आवडीला काहीच किंमत नाहीये का? देवांश संजयवर नजर रोखत म्हणाला. मला तसं म्हणायचं नव्हतं, मी आपलं, संजय सारवासारव करत म्हणाले. काका, ती मुलगी असली तरी तिला तिचे स्वतंत्र विचार आहेत, तिच्या आवडीनिवडी आहेत. त्यामुळे जे काही घ्यायचंय ते तिच्याच पसंतीने घेतलं जाईल, देवांश रोखठोक म्हणाला. अरे देवांश बरोबर बोलतोय. शेवटी तिच्यासाठी जे काही घेऊ ते तिने आवडीने घातलं पाहिजे. तिची इच्छा का मारायची? या तुम्ही एकदा, विकास बोलले. हो हो, नक्की येऊ, संजय म्हणाले.
सगळी बोलणी होईपर्यंत 4-4:30 होऊन गेले. संगीताने सगळ्यांसाठी चहा ठेवला. आशा सगळ्या लेडीजसोबत बोलत होती. नेमकं तेवढ्यात त्यांच्या काहीतरी लक्षात आलं तसं त्या देवांशसोबत बोलायला म्हणून बाहेर आल्या. देवांश, जरा इकडे ये. आशाने देवला हाक मारली. काय गं आई? देव त्यांच्याजवळ येत म्हणाला. अरे लग्न पण ठरलं, आधी माहीत असतं तर गीतिकासाठी काहीतरी आणलं असतं. तू जरा बाहेर जाऊन काहीतरी घेऊन ये ना, आशा म्हणाल्या. Don't worry, me already घेऊन आलोय, देव म्हणाला. अरे वा, बायकोची आत्तापासूनच काळजी. आई. बायकोसोबत मी माझ्या आईसाठीही गिफ्ट आणलं. तिचं पण प्रमोशन झालं ना, मला माझी आई ही महत्त्वाची आहे, देवांश म्हणाला. देव, मी मस्करी केली रे, आई बोलल्या. मला माहिती आहे तू असं का बोलतेस ते. सोड ना तो विषय. मला सांग, तू खुश आहेस ना? देव म्हणाला. हो, आशा म्हणाला. मग झालं तर. बरं, मला एक कॉल करायचा आहे, आलोच. देवांश निघून गेला. आशा आत निघून आल्या. चहा वगैरे आवरेपर्यंत 5 वगैरे वाजून गेले. आम्ही आता निघतो. घरी जाईपर्यंत 1.5-2 तास नक्कीच लागतील. बाकीच्या गोष्टी आपण फोनवर बोलू, विकास म्हणाले. हो चालेल, विजय म्हणाले. हो हो. संगीताने आत जाऊन ओटीची तयारी आणली आणि आशाची ओटी भरली. गीतिका, इकडे ये बाळ, आशा म्हणाली. गीतिका आशाकडे गेली तसं त्याने तिच्या हातात गिफ्ट दिलं. काकी, हे नको प्लीज, गीतिका गोंधळून म्हणाली. काकी नाही, आई म्हणायचं आता. आणि हे तुझ्या नवऱ्याने आणले. खरं तर लग्नाचं फिक्स नव्हतं म्हणून मी काही आणलं नव्हतं, पण देवांश स्वतः घेऊन आला. घे हे, आशा बोलल्या. गीतिका, बाळ काय गिफ्ट आहे ते खोलून बघ. नाही आवडलं तर चेंज करून घेता येईल, विकास बोलले. नाही नको, मला आवडेल, गीतिका म्हणाली. न पाहताच कसं सांगतेस आवडेल, बघून घे तू. नाही आवडलं तर आपण देवांशला तुझ्या आवडीचं आणायला सांगू, विकास म्हणाले. गीतिकाने काकाकडे पाहिलं. त्यांनी नजरेनेच हो सांगितलं तसं तिने गिफ्टचं रॅपर काढलं. देवांशने तिच्यासाठी मोबाईल आणला होता. आई, हे नको मला, खूप कॉस्टली आहे. काका सांगा ना, ती संजयकडे पाहत म्हणाली. असू दे बाळ, त्याने पहिल्यांदा तुझ्यासाठी काहीतरी आणलंय ना, आशा म्हणाल्या. अहो पण. गीतिका. तुझी एक्झाम संपलीय, त्यामुळे आता स्टडीचा प्रश्न नाही. तू वापरू शकतेस. याच्या आत सिम इन्सर्ट केलंय, देवांश तिच्यावर नजर रोखत म्हणाला. यापुढे तुझ्यावर कुठलेच रेस्ट्रिक्शन येऊ देणार नाही गीत. तुलाही इतरांप्रमाणे स्वच्छंदी जगण्याचा अधिकार आहे, देव स्वतःशीच म्हणाला. आता देवनेच तिला मोबाईल दिल्यावर इतर तरी काय बोलणार ना? ते जर काही बोलले तर उगाच ठरलेलं लग्न फिसकटायला नको या विचारानेच कोणी काही बोललं नाही. विकास आणि त्याची फॅमिली घरी जायला निघाले. सगळेजण त्यांना सोडायला खाली आले होते. देवने निघण्याआधी एकदा गीतिकाकडे पाहिलं आणि तो ड्रायव्हिंग सीटला जाऊन बसला. सगळ्यांचा निरोप घेऊन ते परतीच्या प्रवासाला निघाले.
त्यांना घरी येईपर्यंत 7-7:30 होऊन गेले. विकासने आल्या आल्या संजयला पोहोचल्याचा कॉल केला. देवांश रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन खाली निघून आला. तो खाली आला तसं आईने त्याला कॉफी आणून दिली. आई, गिफ्ट आवडलं का तुला? देवांश बोलला. हो, खूप छान आहे, आई म्हणाल्या. आईसाठी काय आणलं लेकाने? विकास म्हणाले. सारेगमा कारवा 2.0 आहे त्यात. आईला जुनी गाणी ऐकायला आवडतात ना, म्हणून आणलंय. किचनमध्ये जेवण बनवता बनवता ऐकेल ती, देवांश म्हणाला. अरे पण कशाला आणायचं, उगाच खर्च, आई बोलल्या. मी तुझ्यासाठी काही आणू शकत नाही का? आणि खर्च काय खर्च, तुझ्या आनंदापुढे पैसे महत्त्वाचे नाहीत. बरं मी काय सांगतोय, तू आता जेवण बनवू नकोस. रेणू, ए रेणू, जरा बाहेर ये. देवांशने रेणूला हाक मारली. काय रे, आणि हे काय, तू कुणीकडे निघालायस? रेणू बाहेर येत म्हणाली. मी नेहमी कुणीकडे जातो रेणू? देव. अरे पण आजच्या दिवस तरी आराम कर, आपण आत्ताच तर बाहेरून आलोय. रेणू. आराम हराम असतो बेटा, मला बरीच कामं आहेत. मी काय सांगतो, आज जेवण बाहेरून मागवू. आई पण दमली असेल. तू मागवणार आहेस की मी सांगू? मी पण बाहेरच जेवणार आहे. देव. ओके ओके, आम्हाला जे हवे ते मी मागवते. दादू, रोहन दादा आणि स्वाती वहिनीला कळवायला हवं. बाबा, तुम्ही कॉल केलेला का? रेणू म्हणाली. हो, आत्ताच केलेला. मी त्याच्या कानावर सगळं घातलंय. तो थोडा रागवलाय. विकास. हां, ते मला अपेक्षितच होतं. आपण यावर नंतर बोलू, मला आत्ता वेळ नाहीये. देव विषय बदलत म्हणाला. देव, दादा वहिनी आज इकडेच येतायत. त्यांना आपल्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असं म्हणत होते. विकास माहिती पुरवत म्हणाले. ठीक आहे, येऊ दे. मी 10 वाजेपर्यंत परत येतो. नेक्स्ट वीकचं प्लॅनिंग करायचं असल्याने मला जायला लागणारे, नाहीतर थांबलोच असतो. देव म्हणाला. दादू, अरे लग्नाची तयारी आहे, तू थोडे दिवस तरी बाकीची कामं थांबव ना. रेणू बोलली. रेणू, एक्झाम जवळ आल्यात. आता सगळं थांबवलं तर मुलांचं नुकसान होईल. मी माझ्या शेड्यूलमध्ये जराही बदल करणार नाहीये. देव. देव, लग्नाच्या वेळेस मात्र तुझी नाटकं चालणार नाहीयेत, समजलं तुला? आई म्हणाल्या. हो गं आई. बरं मी निघू का आता? सगळे माझी वाट पाहत असतील. एवढं बोलून देव उठला. त्याने बाईकची चावी हातात घेतली आणि घराबाहेर पडला. सगळेजण त्याची वाट पाहत नेहमीच्या ठिकाणी थांबले होते. देवने बाईक पार्क केली आणि आत निघून आला. तो आत येताच चौघेही त्याच्याकडे हाताची घडी घालून डोळे बारीक करून पाहू लागले. काय झालं? तुम्ही सगळे माझ्याकडे असे काय पाहताय? देव गालातल्या गालात हसत म्हणाला. काय झालं? विवेक भुवई उंचावून म्हणाला. कुठे काय? देव बेफिकीरपणे म्हणाला. तू आता बोलणार आहेस की नाही? संकेत म्हणाला. ए संकेत, सांगायला कशाला पाहिजे? त्याचा चेहरा सांगतोय. ये बकरा अभी हलाल हो गया. कीर्ती देवच्या पाठीवर धपाटा मारत म्हणाली. सही कहा ना भेडू? कीर्ती हसत म्हणाली. तूच ग, तुलाच एकटीला अक्कल आहे, बाकी हे सगळे. देव हसत म्हणाला. वा, आता आम्हालाच ऐकवा. आणि तू ग कीर्ती, ही कसली भाषा? मुलांना असं शिकवते का तू? जान्हवी डोळ्यावरचा चष्मा सांभाळत म्हणाली.
तर हे आहेत आपल्या प्रोफेसर देवांश जोशी यांचे बेस्ट फ्रेंड. 11वीत असताना यांचा ग्रुप झाला, तो अजूनपर्यंत टिकून आहे. त्यांनी आपल्या ग्रुपचं नाव युवा चेंजर्स असं ठेवलं होतं. विवेक, कीर्ती, संकेत, जान्हवी कपल आणि आपला देवांश, हे 5 जण मिळून गरीब मुलामुलींना, ज्यांना शिकायची आवड असून शिक्षण घेता येत नाही अशा मुलांना आणि काही NGOमधील मुलांना फ्रीमध्ये शिकवायचं काम करतात. त्या मुलांची फी, त्यांच्यासाठी कपडे, खाणं वगैरेचा खर्च हे 5 जण मिळून उचलतात. पाचही जण वेगवेगळ्या क्षेत्रातील असूनही त्यांची मैत्री कायम आहे. विवेक, संकेत, कीर्ती, जान्हवी, तुम्ही शांत व्हाल का? मला तुम्हा सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचंय. आई बाबा, रेणूदादानंतर तुम्ही माझी फॅमिली आहात. आजपर्यंत आपण सगळ्यांनी मिळून सगळे डिसिजन घेतले. मी काय सांगतोय ते शांतपणे ऐका, देवांश म्हणाला. बरं बोल, सगळेजण त्याच्यासमोर बसत म्हणाले. देवांशने बोलायला सुरुवात केली. त्याने बाबांना मुलीकडच्यांकडून आलेला कॉलपासून ते आज जे काही झालं, त्याने का होकार दिला, त्याची अट, सगळं काही सांगितलं. त्याचं बोलणं ऐकून सगळे शांत झाले. देव सगळ्यांकडे आशेने पाहू लागला. I know ती लहान आहे, त्यामुळे तुम्हाला माझं वागणं पटत नसेल, पण मला खरंच असं वाटतं की तिचं फ्युचर खराब होऊ नये. मला माहिती आहे आजपर्यंत आपण सगळ्यांना समजावत आलो की मुलींना शिकवा, त्यांचं लवकर लग्न लावू नका, पण हिचे घरचे काही ऐकण्याच्या पलीकडचे आहेत. तिला इतकं होल्डमध्ये ठेवलंय की ती त्यांच्या शब्दाबाहेर जाईल असं वाटत नाही. हां, पण आम्ही जेव्हा एकमेकांशी बोललो तेव्हा मात्र तिने मला सांगितलं की तिला पुढे शिकायचंय. तिच्या बोलण्यात खरेपणा जाणवला मला. देवने स्वतःचं म्हणणं मांडलं. देवच्या बोलण्यावर सगळेजण अजूनही गप्प होते. देव सगळ्यांकडे आळीपाळीने पाहू लागला. काय झालं? तुम्ही सगळे गप्प का? काहीतरी बोला. माझं चुकलं असेल तर चुकलं असं सांगा, पण काहीतरी बोला, देवांश टेन्शनमध्ये येत म्हणाला. देवांश, तुझा डिसिजन मला बरोबर वाटतोय, पण तिचं काय? तिला हे लग्न करायचं नसताना तू तिच्यावर हे नातं लादतोयस असं तुला वाटत नाहीये का? विवेक म्हणाला. मला माहिती आहे तिला आता माझं वागणं चुकीचं वाटतंय, पण हळूहळू तिला समजेल. कीर्ती, तिला फॅशन डिझायनिंग करायचंय हे सांगताना तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती आणि मला तिच्या स्वप्नांना भरारी द्यायची आहे. देवांश, बरोबर आहे तुझं, पण त्यासाठी तुला काही गोष्टींच्या बाबतीत सॅक्रिफाईस करायला लागेल. तुझी तयारी आहे का? हे बघ, बोलण्याइतकं करणं सोपं नसतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ती तशी लहान आहे. I know आधीही अशी लग्न होत होती, पण त्याचे काय परिणाम व्हायचे हे आपण शिकलोय, पाहतोयही, संकेत म्हणाला. मी सगळ्याचा नीट विचार केलाय. फक्त तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. आजपर्यंत आपल्यात तुझं तू माझं मी असं कधीच झालं नाहीये, त्यामुळे तुमचं मत मला तेवढंच महत्त्वाचं आहे, देवांश म्हणाला. ए आता बस झालं हां हे. यार तुमचा त्याच्यावर विश्वास नाहीये का? आजपर्यंत देवांश अविचारीपणे कधी वागलाय का? So let's enjoy. Devansh, आम्हाला फोटो तरी दाखव यार. आत्ता तुम्ही सगळे सिरियस मोडमधून बाहेर या बरं. ए डबल बॅटरी, समजव ना या दोघांना, कीर्ती म्हणाली.
विवेक, संकेत, कीर्ती एकदम करेक्ट बोलते. आपला देवांश चुकीचं काही वागणारच नाही. देवांश, दाखव ना तिचा फोटो. ए माकडांनो, बोला यार काहीतरी, जान्हवी म्हणाली. बरं ठीक आहे, आता तू निर्णय घेतलाय ना, मग आम्ही तुझ्यासोबत आहोत. जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, विवेक हसत म्हणाला. इसी बात पे आज पार्टी हो जाए, संकेत म्हणाला. ए देवांश, गीतिकाचा फोटो दाखव ना, कीर्ती म्हणाली. वेट, दाखवतो. देवांशने हसतच मोबाईल काढला आणि गीतिकाचा फोटो दाखवला. देवांश, मस्त दिसते यार, कीर्ती म्हणाली. कीर्ती, नेक्स्ट संडेला मी तिला इकडे बोलवणार आहे. आपण तिला तुझ्या बुटीकला घेऊन जाऊया. तिला मी आमच्या लग्नाचा ड्रेस आणि साडी डिझाईन करायला सांगणार आहे. तू तिला हेल्प कर. देवांश. डन, कीर्ती हसत म्हणाली. बरं चला, आपण आता आपल्या कामाला लागूया. पुढल्या आठवड्याचं प्लॅनिंग करूया. मुलांच्या एक्झाम्स जवळ आल्यात, देवांश विषय बदलत म्हणाला. हो हो, चला चला, जान्हवी म्हणाली. 5 जण मिळून पुढल्या आठवड्याचं स्टडीचं प्लॅनिंग करू लागले. ते झालं तसं सगळे रेस्टॉरंटमध्ये जेवायला निघून गेले. देवांशच्या घरचे गेल्यापासून गीतिकाने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं. जे काही घडतंय त्याचा तिला खूप त्रास होत होता. देवांशने दिलेल्या मोबाईलवर तिचं लक्ष गेलं तसं तिचा राग अजूनच उफाळून आला. हे स्वतःला समजतात कोण? लगेच मोबाईल. मी मागितलेला का त्यांच्याकडे? काय गरज होती श्रीमंतीचं प्रदर्शन करायची? स्वतःला जाम शहाणे समजतात. मी नाही त्यांचा कॉल रिसीव्ह करणार, गीतिका स्वतःशीच म्हणाली. तिने रागात मोबाईल हातात घेतला. ती मोबाईल चालू करणार इतक्यात दरवाजा वाजला. तिने पुढे जाऊन दरवाजा उघडला. गीतिका, जेवायला चल, आई म्हणाली. मला भूक नाहीये. गीतू, नखरे करू नकोस. बाबांना कळलं ना तर उगाच तमाशा होईल. झालेल्या प्रकारामुळे आधीच सगळे डिस्टर्ब आहेत. आज कुठे सगळेजण जरा बरे वाटतायत. तू आता तुझ्या या असल्या वागण्याने त्यांचा आनंद हिरावून घेणार आहेस का? आई म्हणाली. आई, आनंद माझा हिरावून घेतलाय की तुमचा? गीतिका. उगाच तोंड चालवू नकोस. आवर घाल जरा, नाहीतर उद्या सासरी पण असंच वागशील आणि आमचं नाव खराब करशील. आणि हो, तो मोबाईल फक्त देवांशला कॉल करायलाच वापरायचा, समजलं ना? नको त्या उचापत्या केल्यास तर बघ. चल जेवून घे, आई बोलली. मला भूक नाहीये. निदान हे ठरवायचा अधिकार तरी मला द्या. गीतूने रागातच दरवाजा लावून घेतला आणि बेडवर पडून रडू लागली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ही कथा आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.